दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
देव दत्त.
GURUDEV DATTA.
माझं नाव सौ शोभा विलास यादव, राहणार शिरवळ. माझी आता इथे येण्याची ही तिसरीच वेळ आहे, पण ह्या अनुभवातून मला खूप काही मिळालं आहे. म्हणजे तशी मी वीस बावीस वर्षापासून दत्त महाराजांच्या सेवेत आहे. नारायणपूर करते मी दर गुरुवार, दर पौर्णिमा. पण इथे आता जस्ट तीनच वेळा आले आहे, पण तीन वेळेमध्ये मला भरपूर काही मिळालं आहे. विशेष म्हणजे माझ्या मिस्टरांचं मांसाहार सुटलं आणि माझ्या मुलात थोडाफार बदल झाला होता. थोडाफार नाही म्हणजे खूपच. जसं की ह्यांच्याशी पटत नव्हतं, दोघांच्या सारखे वाद होत होते. पण ह्या चार दिवसात तो खूप बदलला. म्हणजे जसा मला माझा पहिला मुलगा पाहिजे होता ना, आता तो तसा झालेला आहे. हा माझ्यासाठी म्हणजे खूप मोठा अनुभव आहे.
हा मार्ग
आणि इथं तो इथं तीच व्यक्ती येते जिचे भोग संपले असतील, एवढं तर मी सांगू शकते.
हा मार्ग कसा भेटला तुम्हाला?
ह्यांचे एक मित्र आहेत, ते येत होते इथे, फलटणला असतात ते, गिरवीला. त्यांच्याकडनं आम्हाला कळलं आणि त्यांच्या थ्रू आम्ही इथे आलो होतो. तेव्हापासनं
मी पोलीस सेवेमध्ये आहे. माझी बत्तीस वर्षे सेवा झालेली आहे. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. माझ्या बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये माझ्या पत्नीने माझ्यासाठी भरपूर काही केलं. मला नारायणपूरला वगैरे नेलं, परंतु माझा मांसाहार हा काही सुटत नव्हता. ज्यावेळेस मी तिने मला दत्तगुरूंच्या छायेखाली आणलं, तिने रोज उठल्यापासून देवाची सेवा, नामस्मरण हे सुरू केलं. त्यानंतर आम आम्हा सर्वांना आवड निर्माण झाली. मी सेवेतून सकाळ संध्याकाळ जसा वेळ मिळेल अशी मी दत्तप्रभूंची, नरसिंह सरस्वती स्वामींची सेवा करत असतो, जप करत असतो. त्यातनी मला जे माझ्या पोलीस सेवेमध्ये जो येणाऱ्या अडीअडचणी आहेत त्या दूर झालेल्या आहेत.
त्या दूर झाल्या.
अचानक कुठलंही अचानक जर संकट आलं तर माझ्या आत्ता मा मी रिटायरला पाच वर्ष राहिलो आहे. मी अचानक माझ्या छातीत एकदम वरिष्ठांचे फोन आले तर धडकी भरते, परंतु मला जर स्वामींचं जर थोडंसं मी नामस्मरण केलं की माझं ते जे काय आलेल्या अडचणी सगळ्या दूर होतात, असा मला अनुभव आलेला आहे. आणि इथं आल्यामुळे तर आम्ही खूप प्रसन्न झालो आहे. आमचे पूर्ण कुटुंब आणि माझे मित्र सहकारी सुद्धा माझ्या सानिध्यात येऊन आम्हाला मोराळ्याला न्या साहेब, मोराळ्याला न्या असे आमच्याशी सारखे बोलत असतात. कालचा काल दुपारीच हा विषय की मी शिरवळ पोलीस स्टेशनला असताना अचानक माझ्या एक दोन मित्रांना मी बोललो की आपल्याला पुढच्या गुरुवारी जायचे, परंतु व्ही आय पी लोकांचा दौरा असल्यामुळे मी अचानकच आजचा योग घेतला. माझ्या फॅमिलीने मी ते ॲक्सेप्ट केलं आणि त्या योगातून आम्ही आज माझे दोन सहकारी मित्र की जे खंडाळा डेपोला आता मेन सु मॅनेजर म्हणून आहेत, त्यांनी आज आज सुद्धा एक सी एल टाकून आणि माझी विकली ऑफ असते. आज मी दर गुरुवार म्हणजे दर गुरुवारी नारायणपूरला असतो, पण आज वेळ काढून मी माझे दोन मित्र आणि आम्ही माझं कुटुंब आज श्री दत्तगुरूंच्या चरणी सेवेत आलो आहे आणि त्याच्यामुळं खूप अनुभव खूप छान आहेत.
अनुभव खूप छान आहेत, अनुभव खूप छान आहे.
आणि जे
इथे यायचं म्हणलं तरी ना मन इतकं प्रसन्न होतं ना, यायचं म्हणेल त्याच दिवशी वाटतं की आपण इथेच पोचलोय. हम्म दत्त महाराजांची सेवा कधीच वायाला जात नाही आणि आपल्याला थोडंफार कळतं काय होणार आहे, काहीतरी होतंय घरामध्ये चुकीचं, हे कळतं त्यांच्या सेवेत.
फक्त ज्यावेळेस शिव शिवदत्त शिवदत्तां शिवदत्तांची ज्यावेळेस आरती सुरू होते त्यावेळेस मला खूप म्हणजे असं रडू येतं.
डोळे हा डोळे भरून येतात.
मा मी पूर्णपणे संपूर्ण आरतीचा कार्यक्रम होईपर्यंत पूर्ण रडत असतो, आरती जोरात म्हणत असतो, पण मला ते रडू तेवढं आवरत नाही, कंटिन्यू मी रडतच असतो. आत्ता सुद्धा मी मगाशी खूप रडलेलो आहे. माझं म्हणजे अंतःकरण भरून येतं की माझं चुकलं वाकलं काय असेल देवाने मला माफ करावं. या पूर्वीच्या जे काही चुका माफ माझ्याकडून झाल्या असतील सेवेत वगैरे तर तेवढं मला माफ करावं व माझी सेवा अशीच चालू ठेवा ठेवावी व माझं कल्याण व्हावं सर्वांचं. आणि सर्व मित्र पण मंडळींच्या वतीने मी स्वामींना माफी मागतो.
इथं येणाऱ्या लोकांना काय संदेश द्याल भक्तांना?
नाही, इथे येणाऱ्या लोकांसाठी खरंच हे म्हणजे खूप छान अनुभव आहे हा. इथे फक्त तुम्ही एकदा या, आमच्या सारख्यांची सांगण्याची पण गरज नाही, फक्त तुम्ही इथे एकदा या, तुम्ही स्वतःहूनच सारखे येत राहता. इतका छान अनुभव आहे. आणि ज्याचे भोग संपले तोच इथे येतोय, अन्यथा येणं होत नाही, त्यांच्या पण मनात असावं लागतं. एवढं मात्र नक्की मी सांगू इच्छिते. श्री
अवधूत
अवधूत
गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. गुरुदेव दत्त.